लग्नाच्या आदल्या दिवशी नवरदेवाची वरात मिरवणूक निघत असते, हे आपण अनेकदा पाहिले व ऐकलेले आहे. परंतु सिन्नर तालुक्यातील वडझिरे येथील बोडके कुटुंबाने चक्क नवरीची वरात मिरवणूक काढून मुलगा मुलगी समान या शासनाच्या उपक्रमाला अस्तित्वात उतरवले आहे. विशेष म्हणजे ज्याप्रमाणे नवरदेवाची वरात निघते त्याचप्रमाणे ही वरात काढण्यात आली. या घटनेची चर्चा जिल्हाभर पसरल्यानंतर त्या कुटुंबियांचे कौतुक केले जात आहे. सिन्नर तालुक्यातील वडझिरे येथील बोडके परिवाराने मुलीचे मंगल कार्य आटकेवाडे येथील आव्हाड परिवारासोबत ठरवले. मुलाच्या लग्नाच्या आदल्या दिवशी जशी वरात काढण्यात येते त्याचप्रमाणे या नवरी मुलीचीही वरात काढण्यात आली. बोडके परिवारातील अलका व लहानू बोडके यांची सुकन्या कीर्ती हिचा विवाह सोहळा आटकेवाडे येथील अंकुश आव्हाड यांच्या मुलासोबत शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या निमित्ताने लग्नाच्या आदल्या दिवशी सकाळी नऊ वाजता बोडके परिवाराने आपल्या कन्येची गावातून पारंपरिक वाद्यावरती मिरवणूक काढून शासनाच्या लेक शिकवा लेक वाचवा मुलगा मुलगी एक समान या शासनाच्या उपक्रमाला प्रतिसाद दिला असल्याचे दिसून येते. ज्याप्रमाणे मुलगा हा वंशाचा दिवा आहे त्याचप्रमाणे मुलगी ही वंशाची पंती आहे. सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील वडझिरे गावात एक अनोखी परंपरा पाहावयास मिळाली. एक झाड लेकीचे उपक्रम राबवला जात आहे. लहानू बोडके यांनी आठ ते दहा वर्षापूर्वी आपल्या मोठ्या मुलीच्या लग्नाच्या वेळी पहिल्यांदा मुलीची गावातून मिरवणूक काढली होती. आता देखील लहानू बोडके यांनी त्यांची शेवटची मुलगी नवरी कीर्तीच्या लग्नाच्या आदल्या दिवशी मुलीची घोड्यावरती मिरवणूक काढली. या अनोख्या आदर्शामुळे नवरीच्या वडिलांचे मोठे कौतुक होत आहे. या मिरवणुकीत सगळं गाव सहभागी झालं होतं. आपल्या मुलीच्या मिरवणुकीत गावही आल्यामुळे लहानू बोडके यांचा आनंद ओसांडून वाहत होता. या अनोख्या परंपरेमुळे गावातील नववधूही खूप आनंदी दिसत आहेत. मुलगा मुलगी एक समान असं केवळ म्हणून चालणार नाही, तर मुलींनाही अशा प्रकारे समानतेची दिलेली संधी सर्वांसाठी नक्कीच आदर्श आहे. मिरवणूक झाल्यानंतर वडझिरे ग्रामपंचायत सदस्य यांनी मुलीला एक झाड भेट देत आई वडिलांचा सत्कार केला. तर लहानू बोडके यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्य यांना फुलाचे रोप देत सत्कार करत आभार मानले व गावची परंपरा कायमस्वरूपी टिकून ठेवावी असे सांगितले.
मी कीर्ती आज एक झाड लेकीचे या उपक्रमाद्वारे माझा सर्व ग्रामस्थांनी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व वडझिरे ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते.
ही सुरू ही एक झाड लेकीचे ही परंपरा माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नापासून सुरू झाली आणि हे भविष्यात ही परंपरा अशीच सुरू राहील अशी अपेक्षा करते. धन्यवाद. आम्हाला मुलाप्रमाणे जपलं आणि आज माझी घोड्यावरून मिरवणूक मिरवणूक काढली मुलासारखी, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
प्रथेनुसार गेली दहा ते पंधरा वर्षापासून आपण आपल्या गावामध्ये नवरदेवाची मिरवणूक किंवा नवरीची मिरवणूक ही अत्यंत साध्या पद्धतीनं काढीत असतो. त्यापूर्वी बँड असायचे, वाजंत्री असायचे, परंतु आम्ही सगळं गावाने त्यांना फाटा देऊन आणि अत्यंत उत्कृष्ट असे त्यांचा सत्कार गावातर्फे केला जातो आणि सर्वजण त्यांना शुभाशीर्वाद देतात. ही प्रथा आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून चालू केलेली आहे आणि असंच आमच्या गावचं अनुकरण हे इतर गावांनी पण सुरू केलेलं आहे, अशी मी माझ्या वतीनं मुलाखत देतो आणि यानंतर बाळासाहेब बोडके बोलतील.
पंधरा वर्षापूर्वी बरोबर दहा ते पंधरा वर्षापूर्वी या प्रथेची आमच्या ग्रामपंचायतनं सुरुवात केली. त्याच प्रथेनुसार आज आम्ही नवीन ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य आणि सरपंच यांनी मिळून ही प्रथा तशीच पुढं चालवली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांतर्फे व आमच्या पूर्ण बॉडीतर्फे सर्वांचे आभार मानतो की या प्रथेला सर्वांनी साथ दिली आणि तशीच ही प्रथा चालू ठेवली. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द बोलवतो.
दहा ते पंधरा वर्षाच्या प्रथेनुसार आम्ही नवरदेव आणि नवरीचे गावामध्ये ग्रामपंचायततर्फे सत्कार केला जातो. आम्ही मुलगा आणि मुलगी यामध्ये भेदभाव न करता मुलाची ज्याप्रमाणे मिरवणूक काढली जाते त्याप्रमाणे आम्ही आमच्या मुलीची घोड्यावरून मिरवणूक काढली आणि सर्व ग्रामस्थ त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे सुद्धा ग्रामपंचायतीचे अभिनंदन करतो.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.